नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना पुन्हा एकदा आपला मित्र आदर्श, त्यांनी आज अ, जेवणाचा प्लॅन बनवला आहे. मस्त प्लॅन आहे एकदम, तुम्हाला आवडेल, दाखवतो. तर मित्रांनो, आजचा मेनू काय माहिती आहे का? एकदम खतरनाक मेनू आहे. डॅडी, आपल्या मित्राचे डॅडी आहे. मेनू काय आजचा?
आज वजडी.
वजडी.
दाल वजडी.
दाल वजडी आजचा मेनू आणि भाकऱ्या, फुल धमाल. आज आपल्यासोबत आपला फेवरेट माणूस गौरव पवार. गौरव दादा, काय करायला लागेल?
त्याच्यामध्ये थोडं तिखटपणा यायसाठी थोडं मिरचीचं वाटण टाकावं लागेल.
घरातनं बघा कसं मागतात ते, एक एक मसाला दे, हे दे, ते दे, आणि हाकलतात ते घरातले, काय देणार नाही. विकतचा अंदा कॅप्टन्सी घेतली आहे ना, मला वीस रुपये खर्च करणार. तर मित्रांनो, एक साईडला ते बनतंय दाल वजडी आणि एक साईडला आम्ही बसलोय, गप्पा गोष्टी करतोय. दाल वजडी उकडायला जरा टाइम जातो, कमीत कमी किती टाइम जाईल तरी पण?
एक पंधरा वीस मिनिटं.
वीस मिनिटं, अर्धा तास जाणार, वीस ते तीस मिनिटं जाणार आहे. हा बघा कुक.
आज मी नाहीये कुक, आज आदर्शची आई आहे.
मग आदर्शची मम्मी बनवून देते आणि मध्ये मध्ये येते, म्हणजे नजर मारते, लक्ष देते आणि जाते काकी आमची.
मोठे कुक तिकडे उभे.
आणि कॅप्टन बघा इथे, कॅप्टनचे पप्पा, सॉरी,
कॅप्टनचे पप्पा व्हाईस कॅप्टन.
कॅप्टनचे पप्पा आज नवीन कपडे घालून आले. आज काय खरं नाही, त्यांच्या त्यांच्या मुलांनी घेऊन दिले असं ते बोलतात ते.
ते पोरांनी घेऊन दिले मला काल. जेवण चांगलं झालं.
कॅप्टनचे पप्पा व्हाईस कॅप्टन आहे.
चला मग, कसं होतं आपण सांगू नंतर. ओके.
जाऊ दे आता, बघू टाकून नंतर थांब. पाच मिनिटांनी बघू टाकून.
भाऊ अपना खर्चा कर रहा है लेकिन कंजूसी कर रहा है भाऊ.
कोथमीर कापायला दे, कोथमीर.
मिरची टाकली काय?
अरे फुलटॉस, फुलटॉस.
सिक्स सिक्स आहे, सिक्स फिफ्टी झाली.
मांडे मांडे.
फॉर्टी फोरला नाईन्टी.
कन्या.
एक साईडला मॅच चालू आहे. हो, सिक्स विक्साची बसते का नाही?
वजडी पण दाखव तिकडे, वजडी पण दाखव.
वजडी दाखवली मी, तर वजडी चालू आहे.
जिंकलो तर खुशीत जेवूया, हारलो तर वा-
माणसांची वजडी भेटते रुपये.
गममध्ये जेवूया,
वाढून घरी घेऊन जा. प्रत्येकाने वाढून घरी घेऊन जा.
घरी बिरी नाही इथंच खायचं.
विकी तर रोज जेवून येतो आणि परत इथे चार चार पाव खातो. मला तुझं गणितच नाही कळत आहे.
काल तीन चार काल
चार कुठून आठ खाल्ले
नाही,
चार पाव
काल, आठ खाल्ले काल,
मानच बोलला सकाळी मला असं. आज मानच सकाळी बोल.
दोनच खाल्ले, दोन. सर्वात पहिले मी उठलो इथे.
आठ पाव.
गौरव पण कमी जेवला रे, गौरवने सहाच खाल्ले. हा, स्ट्राईक दे भाई, तू काहीच करू नको.
सिंगल सिंगल
चला
सिक्स आहे का?
ठीक आहे ना.
सिक्स सिक्स परत सिक्स. आवाज द्या ना दिला आपल्या गणाला. द्या ना द्या ना द्या ना. हो गण्या बाबा परत सिक्स. पैसे देतो पैसे. किती किती रुपये काढले रे?
दीडशे दीडशे रुपये.
दीडशे दीडशे. त्याच्यामुळे सगळं का? डिंगडॉंग पण का?
नाही, सगळ्यांचे दीडशे दीडशे रुपये.
हा का? माणूस सिक्स मारली ना पळून जातो.
A few moments later.
चला तर आता रेडी झालंय. आता आपण बसात बस जेवायला बसतो. गौरव पण आलाय. चले दादा चला. बोम आमचा खूप गेलं ते जेवायला. आणि हे आपले
घ्या ना भाई, घे ना.
हो वजडी, दाल वजडी.
घे ना वाढून. व्हिडिओ बनवायच्या चक्करमध्ये
तर मित्रांनो फायनली आपण जेवायला बसलेलो आहे. डॅडी बघा, कॅप्टन आमचा वरती बसलाय. तर आदर्श सॉरी कॅप्टन इकडे आहे, कॅप्टनचा डॅडी वरती बसलाय. आणि त्यात आम्ही जेवायला चालू करू. वाढून ते घेतले. गौरव कसे टेस्ट?
एक नंबर झालं.
छान आहे.
एकच नंबर.
हा दादा
खरं भारी.
आदर्श बोलतोय.
कसं आहे?
सुंदर. छान झालं.
हे आता पहिलं
एक नंबर झालं. ना ना, खरं चांगलं झालं. ये लवकर. हा, ये. नाही, मी नाही बसलो अजून, थांबतोय.
काय होणार आहे खराब होऊन पण काय होणार आहे? खा बसलो बाबा.
लवकर ये.
नाही थांब, मी इथं नाही पण चांगला झाला.
भाई सही भाई, खराब होऊन पण काय खायचं जरा.
मी दुसऱ्यांदा खाल्ली,
मीठ मीठ पाहिजे. नाही, मिठाचं हो आहे पण.
छान झाले. फायनली आपलं जेवण झालेलं आहे. आणि हितेश आमचा लेट आलाय. याचं नाव हितेश आहे, कॅप घालून बसलाय.
हॅनिकेन.
हाय.
ठीक आहे.
तर याला लेट आलाय ना, त्याला अख्खा टोपच घेऊन जायला लागणार आता.
सकाळी.
भाऊ पाटील पण दाखवा, ते पण आले बघा.
आला का आला का वाकडी बाजूने आली.
हा, भाऊ पाटीलला पण दाखव.
पाटलांचा बैलगाडा.
वाकडी वालदुनीचा कॅप्टन, वाकडी वालदुनीचा कॅप्टन.
वाकडी वालदुरीचा कॅप्टन बोलला
काय काय टाकलं याच्यामध्ये जरा सांग जरा आम्हाला.
आम्हाला काय घंटा माहिती.
सांग ना.
काकू काकूनी बनवलं ते.
शंभर किती रुपये मसाले, किती रुपये आणले?
प्रथमेश देवकर.
ये प्रथमेश.
मसाले I don't know.
I don't know. मसाले काय टाकले I don't know. सगळं काकींनी बनवलंय. तर काकींना व्हिडिओमध्ये यायची इच्छा शक्ती नाहीये, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओमध्ये घेतलं नाही काकींना. जेवायला बसलोय तर काय सांगाल काका?
पूर्ण शेंगदाणे.
काय परत येऊ नका, फक्त एवढं सांगेन.
आई ग.
भारी आहे, भारी.
परत येऊ नका बोलले आम्हाला, एवढे वाईट आहे आम्ही.
एकदम चांगली पोरं आम्ही.
ऑफकोर्स.
हे हे काढ ना, बॅग काढ ना.
काकूंना आहे ना व्हिडिओमध्ये यायचं नाही, तर त्यांना मी सगळं विचारणार आहे कसं काय बनवलं ते, मग सांगतो पटापट रेसिपी.
बॅग काढ ना.
ओके. तर मानस, हा आमचा मानस हा गेला होता वजडी आणायला.
बोल बोल.
किती किलो होती?
मीच गेलो होतो मध्ये. हा, दोन किलो.
दोन किलो वजडी आणि कांदा टोमॅटो आणि साफ बीप सगळं तिकडेच करून घेतलं.
साफ करून मग घेतले त्यांच्याकडनं. काय पाहिजे?
त्याला एक्स्ट्रा पैसे दिले, तिथे साफ केलं आम्ही. म्हणजे आदर्श आणि मानस गेले होते. कोण कोण गेले होतं?
मी आणि बैले. हा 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 म्हणतो गोरेगाव, गोरेगाववाला.
हा आपला विष्णू, हे दोन गेले होते. हा तर मग मित्रांनो दोन किलो वजडीमध्ये कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवून टाकली मस्त की मावशीने,
आदर्शला
तिखट तिखट साईडला.
आणि मसाले टाकले शंभर रुपयाचे, एव्हरेस्ट बिवरेस्ट गरम मसाले बिरम मसाले टाकले, घरातले पण मसाले टाकले, पद्धतशीर फिनिश केलं. आता पंगत क्रमांक दोन बसलेली आहे या ठिकाणी. प्रथमेश, हर्षल, हितेश
मम्मी.
हे तर सुरीने काढ.
सूर्यकांत.
फुल धमाल करणार आहे. आणि अजून काय टाकलं मानस? अजून काय टाकलं मानस?
तीन लिटर पाणी.
आम्ही बसतो आता, चल आपण.
काय तीन लिटर पाणी एकदा.
तीन लिटर पाणी.
अजून दोन तीन घरं जेवतील आजूबाजूची.
झाला अजून एक.
हे काय रे?
ते तो परत आला.
गोट्या घे ना मग.
तर मित्रांनो फुल एन्जॉय केलेला आहे, फुल मजा आली. कसं वाटलं मित्र?
घे रे म्हणा, भात घे.
तू लेट आलास.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
छान होते, आवडलं ना?
कसंही असू द्या, सुगरण एक नंबर आहे.
आदर्श आवडलं ना? आदर्शला आवडणार, कारण की आदर्शच्या मम्मीनेच बनवलं, सुंदर बनवलं, मला पण आवडलं. आणि डॅडी काय बोलणार नाही आता, कारण की ते तर बोलले परत येऊ नका बोलले आम्हाला.
आम्ही जरा थोडं थकलोय जरा.
ते जरा मला वाईट वाटलं. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. तुम्हाला तर आवडलंच असेल, मला माहिती आहे.
रोज रोज येणार तर ते तेच बोलणार.
आणि आपलं गीतेश कसं वाटलं?
एक नंबर जेवण होतं.
गीतेश.
आणि मानस कसं वाटलं?
एकदम डन.
छान वाटलं. त्याला पण आवडलं विक्कीला, अशी मी आशा बाळगतो, कारण की तो काय बोलतच नाहीये.
आणि सोबत.
तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
आदर्श लिंबू.